गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. मीही ठीक आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे शुक्रवारचा. काही कारणामुळे ना तो तुम्हाला लेट येत आहे. खरं तर हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप छोटासा आहे, त्यामुळे मी विचार करत होते की तुमच्यापर्यंत सेंड करू की नको करू, पण फायनली म्हटलं की चला थोडीशी मेहनत घेतलेली आहे, आपण व्हिडिओ बनवलेला आहे, रेकॉर्ड केलेला आहे, तर चला यामध्ये काही अशाही गोष्टी आहेत ज्या तुमच्या फायद्याच्या ठरू शकतात. तर म्हटलं चला तो तुमच्यासोबत मी शेअर करते. तर शुक्रवारचा दिवसाचा व्हिडिओ आहे आणि सकाळची वेळ होती. मी इथे मुलाचा टिफिन जो आहे ना तो बनवत होते. तर आज त्याला मी सँडविच दिलेला आहे आणि 4 ब्रेड स्लाईस घेतलेल्या, छान भाज्या वगैरे, चीज स्लाईस वगैरे टाकून ना मी त्याच्यासाठी सँडविच बनवलं होतं. आणि टोटल हे जे आहेत ना 8 पीस दिले होते त्याला टिफिनमध्ये, पण त्याचे फ्रेंड्स वगैरे सर्वजण टिफिन शेअर करून खातात, त्याला फक्त यातले 3च पीस मिळाले होते. तर असं आता त्याचा टिफिन वगैरे मी पॅक केलेला आहे. रेसिपी सँडविचची मी जास्त डिटेलमध्ये नाही शेअर केली, कारण खूप वेळा शेअर केलेली आहे. तर सँडविच वगैरे बनवून झालं, त्याचा टिफिनही मी रेडी केला. त्यानंतर तो सकाळी फक्त दूध वगैरे पिऊन जातो, तर त्याच्यासाठी इथे मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. आणि सध्या तरी मी त्याला दुधामध्ये ना गूळ वगैरे टाकूनच मिक्स करून देते, कारण दुसरं काही तो सध्याला खात नाही. कधी कधी मग चोको पावडर वगैरे असेल तर ते मिक्स करून देते. तर मी पुढे ना व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत होममेड Bornvitaची रेसिपी आहे ना ती पण शेअर केलेली आहे. तर म्हटलं नुसतं रिकामं दूध देण्यापेक्षा त्यामध्ये काहीतरी अजून एक्स्ट्रा मिक्स करून दिलं तर थोडंसं शरीराला पण फायद्याचं ठरावं. तर त्याचा टिफिन वगैरे झाला, त्यानंतर तो गेलेला आहे शाळेमध्ये. आणि त्यानंतर मग मी आमच्यासाठी पण इथे सँडविच बनवलं होतं नाश्त्यासाठी. आणि माऊ उठून आलेली आहे. हा जो टायमिंग होता तो जवळपास 8 वाजलेले असावे. तर ती उठून आलेली होती, तर मग मी तिला एक सँडविच वगैरे सोबतच थोडंसं दूध दिलेलं आहे. तसं तर ती जास्त दूध वगैरे नाही पीत, तिला मी सवय लावत आहे थोडीशी हळूहळू. आणि मग त्यानंतर तिची आंघोळ वगैरे झाली, तिची तयारी झाली, तिला ट्युशनमध्ये मी नेऊन सोडलं. हे पण नाश्ता करून ह्यांच्या कामावर गेले आणि तिला सोडून मी घरी आल्यानंतर मग घरातले जे काही कामं आहेत माझी डेलीची ती मी सर्व करून घेतली. थोडीफार भांडे वगैरे होती, सोबत घरातली साफसफाई होती, ते सर्व कामं मी आवरून घेतले. कपडे धुतले होते ते पण इथे सुकायला टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आता जाणार आहे दुपारचा स्वयंपाक बनवायला. सकाळी ना खूप घाई गडबड असते, त्यामुळे सर्वच गोष्टी मला रेकॉर्ड करायला वेळ नाही मिळत, पण मी प्रयत्न करणार आहे की सर्व गोष्टी थोड्या थोड्या का होईना रेकॉर्ड करून तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या. आता सध्याला ना जसं मला वेळ भेटतोय तसं थोड्या थोड्याशा क्लिप मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कपडे सुकून झालेले आहेत आणि त्यानंतर आलेले आहे स्वयंपाक बनवायला. तर सर्वात अगोदर मी पीठ मळून ठेवलेलं आहे चपाती बनवायला आणि आज मी स्वयंपाकात बनवणार आहे भरलेली सिमला मिरची आणि दही कढी. तर सुरुवातीला मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. सोबतच घेतलेली आहे शिमला मिरची, छोट्या साईजची असते ही. भरलेली शिमला मिरची जर बनवायची असेल ना तर छोट्या साईजच्या शिमला मिरची या सीझनमध्ये अवेलेबल होतात, तर त्याच घ्यायच्या आहेत. तर मला जेवढ्याची भाजी बनवायची तेवढ्या मी काढून घेतल्या, बाकीच्या मी ठेवून दिलेल्या आहेत पुन्हा फ्रीजमध्ये. जास्त आणलेल्या ह्यांनी, तर आता अजून 2-3 वेळेस तरी आपल्याला ही रेसिपी बनवता येईल. तर आता इथे मी काय करत आहे, शिमला मिरची जी आहे ना त्याचा जी देठाचा भाग आहे तो कट करून टाकला आहे. सोबतच त्याच्या आतमध्ये जेवढ्या बिया वगैरे असतात त्या पण सर्व आपल्याला सुरीच्या साहाय्याने ना बाहेर काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता या शिमला मिरची व्यवस्थित पाण्यामध्ये न टाकून आपल्याला स्वच्छ धुवून काढायच्या आहेत, जेणेकरून त्यामध्ये राहिलेलं एक्स्ट्राचं बी वगैरे सर्व बाहेर येईल. तसं तर या ज्या शिमला मिरची असताना जास्त तिखट वगैरे नसतात. तर इथे पाहू शकतात सर्व शिमला मिरची धुवून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला मी इथे एका पातेल्यामध्ये ना कढी बनवणार आहे. तर त्यासाठी मी थोडंसं तेल गरम केलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली. सोबतच लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण मी बनवलं होतं सुरुवातीला, ते टाकलेलं आहे. परतून घेतलं, थोडीशी हळद पावडर टाकली आणि इथे मी एका सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दही घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घेतलं आणि हे सर्व या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. सोबतच अजून थोडंसं दही, त्यामध्ये बेसन पीठ, गरजेनुसार पाणी वगैरे टाकून पुन्हा फिरवून घेतलं आणि हे सर्व कढीमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे बेसन ॲड केल्याने कढी जी आहे ना थोडीशी घट्ट होते. आता कढी बनवण्याची पद्धती जी आहे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी असू शकते. बरेच लोक कढीमध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरेही वापरतात, बरेच जण कांदा टोमॅटो पण फोडणीमध्ये वापरतात, पण मी शक्यतो एकदम साध्या पद्धतीने अशीच बनवते. आमच्या घरामध्ये अशा साध्या पद्धतीनेच बनवलेली कढी सर्वांना खायला खूप आवडते आणि आठवड्यातून एकदा म्हटलं तरी कढी आमच्या घरामध्ये बनतेच, कारण सर्वांची खूप फेवरेट आहे. तर चला, कढी बनवून तयार झालेली आहे. शेवटी मी त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता पुन्हा आपली शिमला मिरचीची जी रेसिपी आहे ना त्याच्याकडे वळूया. तर इथे सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, जिरं, चवीनुसार मीठ आणि भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. तर हे आता थोडंसं जाडसर मी बारीक करून घेत आहे आणि सुरुवातीला लसूण आणि हिरवी मिरची आपण बारीक करून ठेवली होती ती पण मी यामध्ये मिक्स करणार आहे. तर हे जे आहे ते आपल्याला शिमला मिरचीमध्ये भरण्याचं जे सारण आहे ना ते मी बनवलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी यामध्ये भरण्याचं सारण वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जात असेल, पण मी अशा पद्धतीनेच बनवते. बरेच जण कांदा टोमॅटो पण यामध्ये बारीक करून टाकतात. तर आता हे बनवलेलं सर्व सारण आपल्याला शिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे.
तर मी शिमला मिरचीमध्ये जे सारण भरतानाची क्लिप होती ती कदाचित रेकॉर्डिंग केली नाही किंवा रेकॉर्डिंग केली पण माझ्याकडून डिलीट झाली की काय, मला ती नाही मिळाली. तर त्यामुळे सर्व जे सारण आहे ते शिमला मिरचीमध्ये भरल्यानंतर डायरेक्ट तव्यावरती थोडंसं तेल टाकून ना या भाजून घ्यायला ठेवलेल्या आहेत. तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपल्याला आलटून पलटून दोन्ही तिन्ही बाजूने शिमला मिरची जी आहे ना झाकण ठेवून छान अशी भाजून घ्यायची आहे. झाकण न ठेवता भाजवली तरीही चालतं, पण थोडीशी झाकण ठेवून भाजवली की मग लवकर बनते. तर इथे तुम्ही पाहू शकता शिमला मिरची बनवून झालेली आहे तयार. सुरुवातीला त्याचा जो रंग आहे तो एकदम हिरवट होता आणि पूर्ण शिजून झाल्यानंतर त्याचा जो रंग आहे ना तो पोपटी रंगावरती आलेला आहे. तर चला स्वयंपाक वगैरे सर्व माझा बनवून तयार झाला. त्यानंतर मग मी लगेच गेले होते माऊला ट्युशनमध्ये घेऊन येण्यासाठी. आणि ही जी क्लिप आहे ती जुनीच क्लिप मी इथं ॲड केलेली आहे तिला घेऊन येतानाची, कारण त्या दिवशी ना पाऊस येत होता त्यामुळे मी काही येताना रेकॉर्डिंग वगैरे नाही केली. घरी आल्यानंतर मुलांचे दुपारचे जेवण वगैरे झाले आणि दुपारनंतर मग मला थोडासा वेळ असतो, तर म्हटलं चला या वेळेमध्ये आपण मुलांसाठी होममेड Bornvita पावडर जी आहे ना ती बनवूया. तर खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने ही पावडर बनते. मी थोडीशी सोपी पद्धती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी अंदाजेच थोडेसे अक्रोडचे तुकडे करून घेतलेत आणि बदाम घेतलेले आहेत. तर हे दोन्हीही आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती 1-2 मिनिटांना भाजून घ्यायचं आहे, त्याला डाग पडेपर्यंत. तर अक्रोड ना भाजताना लवकर भाजत नाही, थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे थोडंसं भाजलं की मग त्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत. तर हे सर्व मी अंदाजे टाकलेलं आहे, तुम्ही मोजून पण ॲड करू शकतात. सुरुवातीला मी आता सध्याला थोडीशीच पावडर बनवत आहे, मुलांना आवडते की नाही त्यानुसार, जर त्यांना आवडली तर मग नेक्स्ट टाईम थोडी जास्त क्वांटिटीमध्ये बनवेल. तर अक्रोड, काजू, बदाम हे सर्व मी चांगलं भाजून घेतले, त्याला चांगले डाग पडेपर्यंत भाजायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची, म्हणजे ते आतमध्येपर्यंत भाजले जातात. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व थंड करून घ्यायचं आहे, एकदम थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि जाडसर भरड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात काजू, बदाम, अक्रोड आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. ते नंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे गूळ पावडर ॲड केलेले आहे. तुम्ही साखर बारीक करून ती पण ॲड करू शकतात, पण शक्यतो साखरेऐवजी गुळच ॲड करा, तो चांगला असतो खाण्यासाठी मुलांना. आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे चोको पावडर, चॉकलेट पावडर वगैरे किंवा जे काही अवेलेबल असेल तुमच्याकडे ते तुम्ही फ्लेवरसाठी इथे वापरू शकतात. तर सुरुवातीला जो मी गूळ ॲड केला होता तर हे जे मिश्रण आहे ते मी राजवीरला दिलं होतं टेस्ट करायला, पण तो बोलला की मम्मी यामध्ये ना गोडी थोडीशी कमी आहे तर म्हणून थोडासा अजून मी गूळ इथे ॲड केलेला आहे. असं तर दुधामध्ये टाकलं का मग दूध अजून पांचट होतं, त्यामुळे थोडासा गूळ इथे जास्त मी ॲड केला आहे. आणि बस सर्व मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही काजू बदाम भाजत असताना त्यामध्ये पिस्ता सोबतच मखाने पण भाजून ॲड करू शकतात, पण सध्याला पिस्ता तर माझ्याकडे काही शिल्लक नव्हता आणि मखाने जे आहेत ना ते मी सेपरेट मुलांना ना मसाल्यामध्ये फ्राय करून खाण्यासाठी ठेवलेले आहेत, त्यामुळे मी ते यामध्ये ॲड नाही केले. तरी ते पाहू शकतात आपली जी होममेड Bornvita पावडर आहे त्याचा रंगही खूप छान आलेला आहे चॉकलेटी कलरचा आणि बनवून झालेले आहे तयार. हवाबंद एखाद्या डब्यामध्ये काढून तुम्ही ती महिनाभर का होईना स्टोअर करून ठेवू शकतात. त्यापेक्षा जास्त दिवसही स्टोअर करून ठेवली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, अशी वरती ठेवली तरीही बऱ्यापैकी छान अशी राहते, टिकते. बस एक चमचा मुलांना तुम्ही दुधामध्ये मिक्स करून प्यायला देऊ शकतात. तर ही आपली घरच्या घरी होममेड Bornvita पावडर बनवून तयार झालेली आहे. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे थोडासा छोटा, कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.